बेकायदेशीर पासिंग विलंब शुल्क अंमलबजावणी मागे घ्या अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा रिया सैद यांनी मुंबई येथे झालेल्या परिवहनच्या बैठकीत दिला बुधवारी मुंबईच्या परिवहन कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी परिवहन आयुक्त विवेक भीमराव सह परिवहन आयुक्त जितेंद्र पाटील आदीसह आयुक्त वळसंकर कोठावले पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव बोर यांच्यासह वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रादेश अध्यक्षा रिया सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी बोलताना बेकायदेशीर पासिंग विलंब शुल्क अंमलबजावणी तत्काळ मागे घ्यावी अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा रियाज सय्यद यांनी दिला आहे यावेळी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षा संघटना ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेचे पदाधिकारी सदस्यांसह परिवहन विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आज दिनांक एकोणतीस पाच दोन रोजी माननीय परिवहन आयुक्त साहेबांची आज मिटिंग बोलवण्यात आली होती संघ सह संघटनांची त्यामध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षाचालक मालक संघटना यांची संयुक्त रित्याने आज आम्ही त्या मिटिंगमध्ये सहभागी झाली जवळपास दोन तास ती मिटिंग चालली त्या मिटिंगचा मूळ उद्देश एकच होतं की जे पन्नास रुपये विलंब आकार शासनाने हे केलेलं आहे जी आर पास केलेला आहे त्याबद्दल आपण कायदेशीर काय बाबीवर विचार करण्यात येईल आणि त्याचा तोडगा कसा काढण्यात येईल आणि जे गरीब रिक्षाचालक आहे त्यांची समस्या कसं सोडवण्यात येईल या विषयावर गंभीर विषयावर चर्चा करण्यात आली दोन जवळपास दोन तास चर्चा झाल्यानंतर आम्हाला असं कळालं की माननीय आयुक्त साहेबांचे हातात कोणताही अधिकार नस नसल्यामुळे ते या कायद्याविरोधात काही करण्यात योग्य नाही त्यामुळे आम्ही ते याची दखल घेत आम्ही याची धाव घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनाही निवेदन दिलेले आहे आणि यांचे सचिवालयात आमचे निवेदन पोचलेले आहे तरी मी सर्व चालकांना एकच क सांगू इच्छितो की जवळपास जर हे कायदा रद्द नाही झाला तर आपण पूर्ण महाराष्ट्रात एक मोठा आंदोलन छोडू आणि हे कायदा रद्द करूनच दमगू या प्रकारे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षा चालक संघटना हे ठामपर्यंत मी सर्वांना सांगू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र जय महासंघ बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद